Navi Mumbai महापालिका निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली असून एक हाती सत्ता आणण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. नेरूळमधून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला असून खऱ्या अर्थानं निवडणूक प्रचाराचा शुभारंभ झाला. यावेळी प्रभाग क्रमांक 24 मधील सर्व उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. तर Navi Mumbai पालिका निवडणुकीत सर्व महापौर हे भाजपचे जिंकून येणार असून महापौर देखील भाजपचा बसणार असल्याचं मत भाजप उमेदवार सचिन लवते यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान महायुती तुटल्यानंतर भाजपनं एकाला चलोचा नारा देत प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे.
तुम्ही पाहिला, सागर नाईक साहेबांनी प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी येऊन सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह तर वाढवलेलाच आहे. तुम्ही सर्वांमध्ये जोश बघत आहात आणि त्यांच्या प्रचाराने असं त्यांनी ग्वाही देऊन गेलेत की नवी Mumbai मध्ये सर्वचे सर्व नगरसेवक भाजपाचेच येणार आणि महापौर हा भाजपाचाच बसणार. नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली जी वाटचाल चालू आहे त्याच्या हिशोबाने नवी Mumbai मध्ये लोक भाजपालाच प्रतिसाद देणार. पुढची वाटचाल म्हणजे आम्हाला फक्त लोकांसमोर नाईक साहेबांनी केलेलं कामच न्यायचं आहे. तुम्ही बघत असाल इकडचं डेव्हलपमेंट, नाईक साहेबांनी, माजी महापौर साहेबांनी सांगितलेलं पुढचं पाण्याचं नियोजन, म्हणजे नाईक साहेब असे आहेत की भविष्यात काय लागणार त्या गोष्टीकडे विचार करून त्याची पूर्वतयारी करून ठेवणारे नेते आहेत. आमचा नेता विजनरी नेता आहे, आमचा नेता खमक्या नेता आहे, आमचा नेता नवी Mumbai ला न्याय देणारा नेता आहे. म्हणून लोक नाईक साहेबांनी दिलेले सर्व उमेदवार निवडून देतील.
म्हणजे तुमच्या पॅनलसह पालिकेवर भाजपची एक हाती सत्ता यायला हरकत नाही.
100% एक हाती सत्ता येणार, भारतीय जनता पार्टीला लोक निवडून देणार.